मंडळी, कर्जमुक्ती आणि धनवृद्धीसाठी त्रिपुरारी पौर्णिमेचे काही खास उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी असणार आहे आणि या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काही नाही जमले तरी एक काम न विसरता आपण आवर्जून करावं, कारण कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि ही त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायी मानली जाते. या दिवशी केलेल्या उपायाने आर्थिक समृद्धीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात असं म्हणतात. मंडळी, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. यंदा कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी असणार आहे. या दिवशी सहा वाजून एकोणावीस मिनिटांपासून पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि सोळा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी समाप्त होईल. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर जाऊन दिवे दान करण्याची देखील परंपरा तसेच पद्धत असते. यालाच दीपदान असंही म्हटलं जातं. तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीपासून साजरी केला जातो. अनेक ठिकाणी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली साजरी करण्यात येत असते. पौराणिक कथेनुसार भगवान महादेवांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरी करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचे महत्त्व अधिकच आहे. आता आपण पाहू की कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे फायदे काय असतात ते. तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदान केलं जातं. आपल्या कुटुंबातील मृतांच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचे दान केले जाते. शिवाय कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते असंही सांगितलं जातं. त्याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवे दान करण्याला विशेष महत्त्व आहे असं म्हणतात. कार्तिक महिन्यात भगवान श्री हरिविष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व दानाचे फळ मिळू शकतं असं सांगितलं जातं. आता दिव्यांचं दान कसं करावं तर मातीच्या दिव्यामध्ये तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा. अनेक जण त्रिपुरातीच्या दिव्यांचे दान करतात, ते सुद्धा केलं जाऊ शकतं. मात्र मंदिरात दिवा दान करताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये. तो सप्तधान्य धान्यावर किंवा तांदळावरच ठेवला जातो. शिवाय कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटा दिवा बनवला जातो आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून तो नदीत सोडला जातो.
कार्तिक पौर्णिमेचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय केल्याने सुख संपत्ती त्याबरोबरच मान सन्मानही वाढतो. त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तुळशीच्या झाडाची आपण नियमित पूजा करतोच, मात्र कार्तिक पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक मानलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करावं आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. ते अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं जातं. असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्याने आणि दिवे लावल्याने सुद्धा जीवनात सुख समृद्धी येण्यास मदत होत असते. या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्रांचं पठण करावं. शिवाय सायंकाळी दीपदान करण्यालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी स्तोत्रांचं पठण केल्याने आणि दीपदान केल्याने जीवनातील आर्थिक बाजू बळकट होते, आर्थिक समृद्धी होत असते असं मानलं जातं. यासोबतच भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. या व्यतिरिक्त या पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला आवर्जून न विसरता जल अर्पण करावं. असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणाऱ्यांना सौभाग्य प्राप्त होत असतं, सौभाग्य प्राप्ती होत असते. त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले जाऊ शकतात. तुम्हाला या समस्या भेडसावत असतील तर पुढील उपाय आपल्याला या त्रासापासून मुक्ती होण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी नक्कीच उपयोगी ठरू शकतात. त्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत आणि श्री दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून ओम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. ही पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी उपयुक्त मानली गेली आहे. शिवाय या दिवशी काळे तीळ आणि शुद्ध तूप घालून घरामध्ये हवन करावं आणि काळे तीळ दानही करावं. या उपायांमुळे कर्जातून नक्कीच मुक्ती मिळते असं मानलं जातं. शिवाय त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून अकरा तुळशीची स्वच्छ पानं महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करावीत. महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी मंत्रांचा जप करावा. या दिवशी महालक्ष्मीला तुळशी अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभही होत असतो असं मानलं जाते. शिवाय अकरा तुळशीची पानं पाण्यात घालून ते पाणी घरात शिंपडावं. या पाण्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचार करत असते आणि लक्ष्मी प्राप्तीसही मदत मिळते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर संध्याकाळी अकरा तुळशीची पानं गंगाजलाने स्वच्छ धुवून दिव्यामध्ये ठेवावीत आणि तो दिवा प्रज्वलित करून घराच्या उंबरठ्याजवळ ठेवावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. शिवाय कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय सहाय्य ठरतो असं सांगितलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि ते शुभही मानलं जातं. तुम्हाला हवं असल्यास नदी किंवा तलावात दीपदान तुम्ही करू शकता. पिठाचे दिवे तयार करून ते वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावर ठेवून पाण्यात सोडावे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काही जमलं नाही तर न विसरता फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. असं मानलं जातं की हे दीपदान केल्याने शनी, राहू, केतू आणि यम यांचे अशुभ प्रभाव कमी होतात. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्याला भरभरून धनलाभ होण्यास सुद्धा मदत मिळते असं सांगितलं जातं. हे उपाय श्रद्धा आणि भक्तीने केल्यास आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल नक्कीच घडून येत असतात असे बऱ्याच जणांचे अनुभव असल्याचे सांगितलेही जाते. तर हा अनुभव तुम्ही सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला या माहितीचा पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. श्री swamisamarth.